पुण्याच्या अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये हे राम नथुराम या चित्रपटाचा प्रयोग होणार होता, या नाटकाचा प्रयोग होणार होता आणि याला विविध संघटनांनी जोरदार विरोध दर्शवला. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि संभाजी ब्रिगेड सोबतच नितेश राणेंच्या स्वाभिमान संघटनेनं सभागृहाबाहेर जोरदार निदर्शनं केली. अण्णाभाऊ साठे सभागृहामध्ये दुपारी 1 वाजता हा प्रयोग आयोजित केला गेला होता, पण त्याआधीच विविध संघटनांनी या नाटकाविरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू केली. आंदोलनानंतर सभागृहात कडेकोट पोलीस बंदोबस्तात या नाटकाचा प्रयोग पूर्ण करण्यात आला.
आमचं म्हणणं काँग्रेसचं एकच आहे की याच्यामध्ये जातीयवाद हा भडकवणं चाललेलं आहे. देशामध्ये, शहरांमध्ये, गावांमध्ये हा जातीयवाद भडकवणं म्हणजे आज आम्हाला म्हणावं लागतं, हे बापू हम शर्मिंदा है क्योंकि तेरा कातिल जिंदा है. याच्यासाठी आम्ही सर्व पुणे शहर काँग्रेस कमिटीतर्फे सर्व महिला, सर्व युवक कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी रस्त्यावर उतरले.